नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आज आपले स्वागत आहे. भोकरदन तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी एक उपोषण बसलेले आहे. लोकजागर लढा भूमिपुत्राचे या ठिकाणी उपोषण चालू आहे आणि शेतकऱ्याच्या मागण्या आहेत आणि या शेतकऱ्याच्या नेमकं मागण्या काय आहेत आपण संबंधित उपोषणकर्त्यांकडून जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्या पूर्ण संपूर्ण काय ज्या मागण्या आहेत या आपल्या प्रतिक्रिया.
काल दिनांक 1 जुलै वसंतराव नाईक साहेब जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यांच्या कृषी दिन म्हणून साजरा केला जातो आणि या महाराष्ट्रामध्ये कृषी दिन साजरा होत असताना संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरती या ठिकाणी आज जे दुःखाचा डोंगर उभा राहिला त्या विविध समस्या उपोषणाच्या माध्यमातून अन्नत्याग आंदोलन आम्ही लोकजागर संघटनेच्या वतीने काल चालू केलेलं आहे. ज्यामध्ये प्रामुख्यानं महत्त्वाची मागणी आमची अशी आहे की संपूर्ण शेतकऱ्याचं विना अट कर्जमाफी होणं, कर्जमुक्ती होणं गरजेचे वाटते. कारण आज असा प्रसंग ग्रामीण भागात उभा राहिलेला आहे. आज जवळपास जुलै महिना सुरू झाला, बऱ्याच भागामध्ये पाऊस नाही आहे. ज्या लोकांनी पेरण्या केल्या त्यांना दुबारा पेरणी संकट डोक्यावरती आलेलं आहे. ज्या लोकांनी पेरलं आहे त्यांनासुद्धा वर आभाळाकडे बघावं लागतंय. मोला मागाची खतं वाढले, खताचे रेट वाढले, बियाण्याचे रेट वाढले, सगळ्या गोष्टीचे रेट वाढलेले आहेत. बँका कर्ज द्यायला तयार नाही आहेत आणि अशामध्ये सरकारने संपूर्णतः विनाअट कर्जमुक्ती देणं गरजेचे आहे. ही अगदी महत्त्वाची मागणी आमची आहे. दुसरी महत्त्वाची मागणी आमची अशी आहे की या शेतीला जोडधंदा म्हणून आपल्या भोकरदन जाफरा तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात तरुण हा दुग्ध व्यवसायाकडे वळालेला आहे. आणि दुग्ध व्यवसायाच्या मागच्या जानेवारी महिन्यापासून मागच्या 2 वर्षापूर्वी जे 35 ते 40 रुपये भाव होते 3585ला, आता या एक वर्षापासून त्या 3585ला 27 रुपये भाव दिले गेलेले आहेत. आणि सरकारनं 2024च्या जानेवारी महिन्यामध्ये 5 रुपये अनुदान देण्याचं घोषित केलं होतं, ज्याच्या 250 कोटी रुपये विखे पाटलांनी तरतूद केलेली होती. परंतु ते 5 रुपये अनुदान भोकरदन असेल का जाफराबाद असेल का संपूर्ण महाराष्ट्र असेल, 10% लोकांना फक्त त्या अनुदानाचा लाभ झालेला आहे. त्यामुळे आमची प्रमुख मागणी अशी लोकजागर संघटनेची, या शेतकऱ्याच्या दूध व्यवसायाला 45 रुपये हमीभाव हा सरकारनं डिक्लेअर करावा, ही दुसरी अगदी महत्त्वाची आमची मागणी आहे. तिसरी महत्त्वाची मागणी, भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून विहिरी देण्यात आल्या आणि फक्त अपवाद म्हणून भोकरदन जाफराबाद हा वगळलेला आहे. गेल्या 7 वर्षापासून या मतदारसंघामध्ये एकही विहीर मिळालेली नाही आहेत. या संदर्भात बराचसा पाठपुरावा बऱ्याचशा पक्षांनी, संघटनांनी, शेतकऱ्यांनी करूनही एकही विहीर देण्यात आलेली नाहीत. आमची मागणी महत्त्वाची आहे की आपण तात्काळ विहिरीवरती निर्णय घ्यावा आणि MRच्या विहिरी या तालुक्यामध्ये प्रत्येकाला मागेल त्याला विहीर देण्याचं काम सरकारने या ठिकाणी केलं पाहिजे. तिसरी मागणी पीक विम्याची आहे. 2023चा खरीप रब्बीचा पीक विमा अद्याप आम्हाला मिळालेला नाही आहेत. अतिवृष्टीचा पैसा हा 2022-23चा KYC करूनही आता पण मिळालेला नाही आहेत. यासोबतच अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे परताव्याचा विषय असेल, भोकरदन शहराला खडकपूर्णाहून जी पाईपलाईन गेलेली आहे, ती पाईपलाईन पूर्णतः झाल्याच्या नंतरसुद्धा आजही भोकरदन शहराला पाणी येत नाही आहे. कारण काय सांगितलं जातं? भोकरदन व सिल्लोड नगर परिषदेच्या वीज बिलाचा वाद, तो तात्काळ शासनाने याच्या मध्यस्थी करून तो मिटवला पाहिजेत व भोकरदन शहराला पाणी पुरवठा सुरळीत केला पाहिजेत. यासारख्या विविध अशा मागण्यासाठी आम्ही कालपासून या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.